सभापती महोदया, महोदया, सन दो हजार चौबीस से विधान परिषद विधेयक क्रमांक पाँच महाराष्ट्र खाजगी कौशल्य विद्यापीठ स्थापना विनियम विधेयक दो हजार चौबीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
नंतर घेते शेवटी. आपण साडेचारला संपवायचं आहे, तोपर्यंत होऊन जातं. करायचं का?
माननीय सभापती महोदया, आपल्याकडे आपण स्किल वाढ देण्यासाठी आपण स्किल युनिव्हर्सिटीची प्रायव्हेट स्किल युनिव्हर्सिटीची स्थापनाचा प्रावधान केला होता आणि त्यासाठी आपण जर आपल्याकडे जे स्किल युनिव्हर्सिटीचा प्रस्ताव आला तो योग्य छाननी करून आपण त्या त्यासाठी एक वेगळा एक ऍक्टचा निर्माण करता असा खाजगीला असा आपल्याकडे पाच सात स्किल युनिव्हर्सिटी आजपर्यंत अप्रूव्ह झाली, ते पाच सात ऍक्ट झाला. हा अम्ब्रेला ऍक्ट आहे. एक वेळा हा अम्ब्रेला ऍक्ट पास झाला तो सारे जे काही आपल्याकडे स्किल युनिव्हर्सिटी आजपर्यंत आली आहे किंवा पुढे येणार आहे त्यांच्या सर्वांसाठी एकच नियम लागेल आणि परत परत आपला विधानसभा यायच्या गरज नाही. असा लिमिटेड हेतू त्यामागे आहे. त्याचा हेतू फक्त असा आहे की आपल्या स्किल युनिव्हर्सिटीसाठी प्रत्येक स्किल युनिव्हर्सिटीसाठी आपण वेगळा ऍक्ट विधानसभामध्ये आणता. आता ते पाच स्किल युनिव्हर्सिटी पूर्वी अप्रूव्ह झाली आहे. आता हा आपला ऍक्ट अप्रूव्ह झाला तर एक अम्ब्रेला ऍक्ट बनतील. अम्ब्रेला ऍक्टमध्ये आपला वेगळा वेगळा ऍक्ट करायची गरज नाही. जे पूर्वी जे पास झाला आहे, पुढे जे येणार आहे ते सर्व युनिव्हर्सिटीमध्ये पण झालं आहे. युनिव्हर्सिटीसाठी आपण अम्ब्रेला ऍक्ट या विधानसभा सत्रामध्ये पास केला होता, त्याप्रमाणे कौशल्य विकास विद्यापीठसाठी आपण अम्ब्रेला ऍक्ट तयार करत आहे. महोदय, माननीय सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस विधान परिषद विधेयक क्रमांक पाच महाराष्ट्र खाजगी कौशल्य विद्यापीठ विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात मांडतो.
त्यावर बोलायचं.
जसे आपल्या मनामध्ये आहे की नॉर्मल जे विद्यापीठ असते युनिव्हर्सिटीची आणि हा कौशल्य विकास विद्यापीठ त्यामध्ये तफावत आहे, तो माननीय सत्यजित तांबे साहेब पण ते अतिशय चांगला मुद्दा मांडला. मी हे बघून जे काही आपल्या इथे दहा हजार मीटर आहे तिथे वीस हजार मीटर आहे, तर आपण काय मार्ग काढू शकता ते आपण प्रामाणिकपणे करू. इथे पचास लक्ष डिपॉझिट फीस आहे, तिथे एक कोटी आहे, त्यामध्ये पण आपण ते रूल ज्यावेळी करू ते पण चांगल्या रीतीने करू. आपण जे मुद्दे मांडले साहेब ते अतिशय चांगले मुद्दे आहे. मी आता विस्तारामध्ये जाऊ शकत नाही, माझी मजबुरी मी सर्वांना रिक्वेस्ट केली आहे. तरी पण मी असा सांगू इच्छितो रेकॉर्डसाठी की कोणी आपल्याकडे आला, टाटा आला किंवा कोणी इंडस्ट्री आला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही एक तुमची विद्यापीठ तुमची I T आयमध्ये आम्ही जॉईन करू इच्छिता किंवा इम्प्रूव्हमेंट करू इच्छिता, त्यांचं स्वागत आहे. काही मोठ्या कंपनीने स्वतःची पर्सनल स्किल विद्यापीठ काढायला प्रपोजल दिला तरी पण त्याचं स्वागत आहे. हा जे बिलाचा उद्देश आहे ते एक वेळा आपण अम्ब्रेला बिल झाला तर प्रत्येक आपण इंडिव्हिज्युअली इंडिपेंडेंटली हँडल करायची गरज नाही. ते अम्ब्रेला बिल झाला त्यामध्ये प्रस्ताव टाका नाही त्यामध्ये प्रस्ताव मंजूर होईल तर होईल, असा हा बिलच्या मागेचा उद्देश होता. माननीय शशिकांत शिंदे साहेबांनी जे काही मुद्दे मांडले होते मी आपल्या बरोबर बसू, जे I T आयसाठी कौशल्य विकासासाठी जे काय करायचं करू. अभिजित वंजारी साहेबांपर्यंत बोलणं झाला होता, त्यांच्या पण काही सूचना होती. माननीय दानवे साहेबांनी जे मुद्दे मांडले ते मंजूर आहे. आपण महानगरपालिकासाठी वेगळे नियम ठेवू आणि रुरल एरियासाठी कन्सेशनल नियम ठेवू. रुरल एरियासाठी फक्त आपले एक लास्ट रुरल एरियासाठी एन्करेजमेंटसाठी जे काही करायचे आहे सरकार करू. आपण फक्त माननीय सभापती महोदय, आपले जानकारी आपली सूचनासाठी आपण यावेळी maharashtraमध्ये एक हजार दोनशे कॉलेजेस, त्यामध्ये नऊशे कॉलेजेस ग्रामीण इलाकामध्ये आहे, तिथे आपण आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू केलं आहे. आता सतराशे कॉलेजेसची रिक्वायरमेंट आली होती, आपल्याकडे हजार कॉलेजेसचा बजेटमध्ये प्रोव्हिजन होता. या या नऊ ऑगस्टला माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आपल्या सर्वांचे उपस्थितीमध्ये आपण एक हजार कॉलेजेसमध्ये, ज्यामध्ये माननीय दानवे साहेब आठशे कॉलेजेस रुरलमध्ये आहे, तिथे आपण एक एक ठिकाणी आपण बसून ते सर्व करणार आहे. आणि जे काही आता जे काही सूचना आपल्या मनामध्ये असेल ते पण माझी रिक्वेस्ट आहे, आपण बिल मंजूर करून या माझी तर आपण जे काही आपली सूचना असेल मी मी माननीय सभापती महोदयाच्या समोर शब्द देतो की आपण ज्यावेळी रूल फ्रेम करू आपल्या बरोबर बसून ते रूलमध्ये आपण समावेश करून घेऊ.